Zee Marathi वाहिनीवर काही महिन्यांपूर्वी लाखात एक आमचा दादा ही मालिका सुरू झाली असून या मालिकेला अल्पावधीतच लोकांची लोकप्रियता मिळाली आहे. या मालिकेत नितीश चव्हाण मुख्य भूमिकेत असून या मालिकेत भाऊ आणि त्यांच्या बहिणी यांच्यातील एक सुंदर गोष्ट प्रेक्षकांना पाहायला मिळत आहे. या मालिकेत सत्यजित हा खलनायक रंगवत असून खऱ्या आयुष्यात हा खलनायक अभिनेता स्वप्नील पवार असून स्वप्नील सध्या अडचणीत सापडला आहे. त्याने सोशल मीडियाद्वारे त्यांच्या चाहत्यांकडून एक मदत मागितली आहे. स्वप्नीलची आई हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असून त्याला उपचारासाठी पैशांची गरज असल्याचे त्याने सोशल मीडियाद्वारे त्याच्या चाहत्यांना सांगितले आहे. त्याने एक पोस्ट शेअर करत लिहिले आहे की, मी स्वप्नील संजय पवार. खरं तर हा मेसेज लिहिण्याची कधी वेळ येईल असं मला स्वप्नात देखील विचार केला नव्हता. पण माझ्या आईच्या उपचारांचा खर्च खूपच जास्त असल्यामुळे तुमच्याकडून मदतीची अपेक्षा करतोय. माझी आई उज्ज्वला संजय पवार ही गेले 3 महिने हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. तिच्यावर ब्रेन स्ट्रोक या आजारावर उपचार सुरू आहेत. सध्या ती दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल पुणे येथे उपचार घेत असून केवळ 3 महिन्यांमध्ये तिच्यावर वेगवेगळ्या 10 सर्जऱ्या झाल्या आहेत, ज्याचा खर्च आत्तापर्यंत 29 लाख रुपये झाला आहे. आईचा कुठलाच हेल्थ इन्शुरन्स नसल्यामुळे सगळा खर्च आम्ही केला. आमच्या जवळच्या आता सगळ्या सेविंग संपत आल्या आहेत. माझी आपणाला विनंती आहे की आपली छोटीशी मदत माझ्या आईचा उपचार पूर्ण करू शकते. त्यामुळे तुम्हाला शक्य होईल तितकी मदत तुम्ही करावी हे आशा करतो. स्वप्नीलने या पोस्टसोबतच त्याच्या बँकेच्या अकाउंटचे डिटेल्स दिले आहेत. तुम्हाला देखील स्वप्नीलला मदत करायची असेल तर तुम्ही या बँक डिटेल्सवर त्याला पैसे पाठवू शकता. स्वप्नीलने सोशल मीडियावर आवाहन केल्यानंतर काहीच दिवसात त्याला त्याचे फॅन्स खूप प्रमाणात मदत करत आहेत आणि त्याबद्दल त्याने त्यांचे फॅन्सचे आभार देखील मानले आहेत. तुम्हाला देखील स्वप्नीलला मदत करायची असेल तर तुम्ही हे बँक डिटेल्स नक्कीच पहा आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square Marathi ला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.